श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 118. पातुरला मुक्काम. मग सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा पातुरला मुक्काम झाला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे तुम्ही सकाळी उठल्या उठल्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचे एक तरी भजन गा. गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा, गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा, देवकी नंदन गोपाळा, वसुदेव नंदन गोपाळा, गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा, गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा, देवकी नंदन गोपाळा, वासुदेव नंदन गोपाळा, गोपाळा गोपाळा देवकी नंदन गोपाळा. तुम्ही रोज सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची धून 1 तास 15 मिनटं रोज सकाळी तुम्ही करा. पहा, तुमच्या शरीराला किती चांगले वाटते, किती आनंद मिळते. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.